एके दिवशी महाराज कृष्णदेव राय म्हणाले, सर्व दरबारी आणि मंत्र्यांच्या लक्षात आले असेल की आज दरबारात विशेष काम नाही आणि भगवंताच्या कृपेने आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. मग कोणत्याही विषयावर चर्चा का होत नाही? तुमच्यासारख्या कर्तबगार मंत्री आणि दरबारी कोणी असा विषय सुचवू शकेल का ज्यावर चर्चा होऊ शकेल? तेव्हा तेनालीराम म्हणाले, महाराजा, तुम्हीच निर्णय घेतलात तर बरे होईल. महाराजांनी थोडा वेळ विचार केला आणि मग म्हणाले, तुम्हा सर्वांना माहीत आहे की क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे तिन्ही वर्ग ब्राह्मणांना पूज्य मानतात. महाराजांचा हा प्रश्न सर्व दरबारी व मंत्र्यांना अगदी साधा वाटला. महाराज, यात अडचण काय आहे? ब्राह्मण गायीला पवित्र मानतात. कामधेनूचे प्रतीक असलेली गाय, एका मंत्र्याने उत्तर दिले. कोर्टात उपस्थित प्रत्येकजण त्याच्याशी सहमत होता. तेव्हा महाराज म्हणाले, तेनाली राम, तूही या उत्तराने समाधानी आहेस की तुझे काही वेगळे मत आहे? तेनालीराम हात जोडून नम्रपणे म्हणाला, महाराज, गाय ही प्रत्येकाला पवित्र मानली जाते, मग तो माणूस असो वा देवता. आणि यावर विश्वास ठेवणारा मी एकटा नाही, आमच्या विद्वानांचेही असेच मत आहे. असं असेल तर मग ब्राह्मण गायीपासून बनवलेले जोडे आणि चप्पल का घालतात? महाराजांनी पुन्हा विचारले. कोर्टात सर्वत्र शांतता पसरली होती. खरे तर महाराज जे काही बोलले होते ते अगदी खरे होते. या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेच नव्हते. सर्वांना शांत पाहून महाराजांनी जाहीर केले की जो कोणी त्यांच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देईल त्याला 1000 सोन्याचे बक्षीस दिले जाईल. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला 1000 सोन्याचे बक्षीस घ्यायचे होते, पण प्रश्नाचे उत्तर कोणालाच माहीत नव्हते. सगळे गप्प बसलेले पाहून तेनालीराम जागेवरून उठला आणि म्हणाला, महाराज, ब्राह्मणाचे पाय अत्यंत पवित्र मानले जातात, तीर्थक्षेत्राच्या प्रवासासारखे पवित्र. म्हणून गायीच्या चामड्याचे जोडे आणि चप्पल धारण केल्याने गायींना मोक्ष प्राप्त होतो. कोणत्याही परिस्थितीत चुकीचे आहे. महाराज म्हणाले, गायीच्या चामड्याचे जोडे आणि चप्पल घालणे न्याय मानले जाऊ शकत नाही, मग तो परिधान करणारा ब्राह्मण असो वा इतर कोणत्याही वर्गातील. पण मला आनंद आहे की तेनाली रामने उत्तर देण्याची हिंमत दाखवली. त्याचे हुशार उत्तर त्याला 1000 सोन्याची नाणी मिळविण्यासाठी पुरेसे होते.